अ, मेहरबान, तुम्ही सकाळी बाबांशी चर्चा केली, काय अ, नेमकं हे झालं?
नाही, सकाळी आदरणीय बाबांची भेट घेतली, त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली आणि आपले त्यांचे आशीर्वाद घेतले. राजकीय कोणती चर्चा नव्हती.
आघाडीसोबत अशी चर्चा काय झाली नाही? काँग्रेस आणि यशवंत विकास आघाडी असं एकत्र लढण्याची काय चर्चा झाली नाही?
चर्चा सातत्यानं चालूच होती. आता ठीक आहे, काही ठिकाणी यश आलं, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण होईल.
तुमच्या पक्षातील म्हणजे आघाडीमधील अ, हनुमंतराव पवार असतील, विजया पवार असतील यांनी अर्ज मागे घेतले, यावर तुमचं काय?
खरं पाहायला गेलं तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युती आणि आघाडीचं ज्या वेळेला राजकारण होतं त्याला प्रत्येकाला कुठेतरी पुढे मागं सरून चालावं लागतं. त्या काही गोष्टी या ठिकाणी मनाविरुद्ध सुद्धा घडल्या जातात, परंतु युती आणि आघाडीचं या राजकारणामध्ये काही गोष्टी या ठिकाणी होतात. परंतु या ठिकाणी हनुमंतराव पवार यांनी आघाडीच्या या संपूर्ण राजकारणाच्या या गोष्टींच्यामुळं त्यांनी स्वतःहून त्यांचे अर्ज या ठिकाणी विड्रॉ केले.
आपले बंधू रा- हे- यांनी विजयसिंह यादव यांनी अर्ज ठेवलाय का मागे घेतला?
अर्ज आहे त्याचा आणि त्या प्रक्रिया चालू आहे त्या संदर्भात. होय.